माझं नाव रामदास आसरुबा काळे, राहणार पोहनेर, तालुका परळी, जिल्हा बीड. माझं शेत म्हणजे गंगेच्या एकदम कडेलाच असल्यामुळं मला तर माहीत, मला म्हणजे समजतच नाही की नेमकं तुम्हाला आता बाईट काय द्यावं. पण तरी बी सांगतो की हे जे पाणी आलेलं या, हे माझ्या कळण्यापर्यंत आत्ता एकदा पण आलेलं नव्हतं, इतकं भयानक पाणी आलेलं आहे. पण माझं शेत जवळपास 70-80% तर सगळं शेत टोटल घासून गेलेलं आहे. आणि म्हणजे शेतात माझ्या ऊस होता, जवळपास माझा खर्च 1 लाख रुपयाजवळजवळ सगळा पूर्ण खर्च झालेला आहे ऊसाला. आणि ऊसासकट तुम्ही बघू शकता की हे बघा साहेब, इकडं दाखवा, तेव्हा का ते माझा ऊस सगट सगळा टोटल वाहून गेलेला आहे. तो तिकडं पूर्ण वडे हे काय म्हणजे कापूस किंवा ऊस हे कुठल्याच प्रकारे काही राहिलं नाही या. आणि असं म्हणजे इतकी परिस्थिती बेकार आहे की तुम्हाला बाईट देताना देखील काय द्यावात हे आम्हाला समजायला गेलं साहेब. नेमकी इतकी परिस्थिती बेकार झाली की ह्या गोदावरी नदीला एवढा पूर भयंकर आतापर्यंत कधीच आला नव्हता, इतका भयंकर पूर आलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण जे म्हणजे मी एकटाच म्हणत नाही की माझंच एकट्याच झालं, पण ह्याच्यामध्ये पूर्ण शेतकरी असे हे झालेत की पूर्ण म्हणजे कोणाचंच काही राहिलेलं नाही. जे कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा आणि दुसरे कुठल्याही प्रकारचे भुईमुग, आपले हे मुगाचे ह्याचे जे शेत आहेत हे कुठलेच काहीच राहिले नाहीत ह्या गोदावरी काठचे. त्याच्यामुळं तात्काळ प्रशासनाने ह्याच्याकडं गंभीरतेने घेण्याची गरज आहे. काही तुम्ही जे मदत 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 म्हणतात, पण ती मदत कुठल्याच प्रकारे आतापर्यंत काहीही भेटलेली नाही आहे. नुसतं प्रत्येक नेते येतात, बघून जातात. त्यांनी तसं सांगितलं की 24 घंट्यात तुम्हाला मदत देऊ, पण तुम्ही अक्षरशः बघा साहेब, हे काय परिस्थिती आहे. कुठल्याही प्रकारमध्ये ऊस असा उभा राहिला नाही की जेवढा ऊस आहे ते सगळा टोटल ऊस असा उपटून गेलेला आहे. हे माझ्या शेतातील कापूस आहे, हे बघा कापूस देखील. त्याच्यामुळं तात्काळ प्रशासनाने ह्याच्याकडं शासनाने आता जे काय तुम्हाला जे समजा वेळ तुम्ही हे करतात, पण तात्काळ मदत करावं अशी आमची शेतकऱ्याची हे कळकळीची विनंती आहे. कारण आम्ही आता पूर्ण खचून गेलेलो आहेत. कारण आम्ही आता तुम्हाला सांगतो साहेब, काय करावं, ज्यावेळेस आम्ही ह्या शेतात येतो त्यावेळेस अक्षरशः आम्हाला रडू येतं या. त्या गरज हे करण्याची गरज आहे आम्हाला मदत.